पी साहेबांशी आमची चर्चा झाली काहीतरी हायकोर्टाचा सुप्रीम कोर्टाचा सायटेशन आहे त्यामुळं त्यांनी आम्हाला आमचा आम तक्रारी घेतली आणि त्यांनी सांगितलं का उद्या संध्याकाळपर्यंत संबंधित निर्वीचे अवलाती जो होते त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे आणि हे जे सगळं प्रकार चालू आहे फक्त त्यांना असं वाटतंय की कुठंतरी मुस्लिम समाजाला डिवचायचं आणि मुस्लिम समाज रस्त्यावर उचल तर त्यांना आम्ही सांगू इच्छितो की मुस्लिम समाज आता हुशार झालाय मुस्लिम समाज हुशार झाला कधी रस्त्यावर उचलाय उतरायचं आणि कधी उतरायचं नाही हे त्यांना माहित आहे ज्या दिवशी उतरायचं असेल त्या दिवशी इतक्या संख्येने उतर उतरणार रस्त्यावर तुम्हाला फक्त मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाज आणि डाळ्या आणि टोप्यावालेच रस्त्यावर दिसणार आहे बरोबर सहा तारखेला जे अहमदनगर मध्ये रामनवमीची जी मिरवणूक घडली त्याच्यात एक असा प्रकार घडला जे दुर्दैवी घटना घडली जे आमच्या पवित्र स्थान आहे मक्का ना त्याच्याबद्दल आक्षेप वक्तव्य लिहिलं गेलं होतं त्याचा आम्ही सर्व अहमदनगर मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो त्यासाठी आज आम्ही डी वाय एस पी साहेब आणि आपले कोतवालीचे पी आय यांच्याकडे ते निषेध नोंदण्याकरिता आले होते मला पोलीस प्रशासनाचा प्रचारणाबद्दल त्यांच्यासाठी एक, एक आव्हान आहे ते आव्हान नाही त्यांनी एक मागणी करायची आहे की साहेब जे अशा लोक आहे जे वारंवार जे पस पोस्टर झळकत आहे त्या लोकांची अहमदनगर शहरात त्यांची झिंड काढावी जेणेकरून पुढे अशी कोणती याची डेअरिंग ना करावे त्या अशा लोकांनी यांची झिंड काढून त्याच्या त्यांना एक कडक शिक्षा द्यावी एवढं सांग दुर्दैवी घटना घडलेली आहे एका रामनवी मिरवणुकीमध्ये जी दुर्दैवी घटना आणि जी घडायला न पाहिजे होती अशी जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही एक प्रतिनिधिक स्वरूपात समस्त मुस्लिम, समाजी मुस्लिम समाज इथं आलेलो आहात कारण सर्व मुस्लिम समाजाला आम्ही निरोप दिला नाही होता फक्त जे एक सामाजिक कार्य करणारे लोक आहेत यांनाच आम्ही बोलवलं होतं आणि आदरणीय भारती साहेबांकडे आम्ही हा निवेदन दिलेलं आहे परंतु सत्य घटना हे पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा माहीत आहे हे कोणी केलं काय केलं त्याच्यावर पोलीस का का संघ पोलिसांनी कठोरात कठोर कारवाई करणे अपेक्षित आहे परंतु प्रत्येक वेळेस मुस्लिम समाज हा संयमाची भूमिका घेतोय याचा अर्थ असा नाही की मुस्लिम समाज शांत आहे आम्हाला संविधानाने दिलेले जे अधिकार आहे त्या अधिकारानुसार आम्ही पुढील आंदोलन वगैरे करणारच आहोत परंतु सध्या पोलीस प्रशासनाने आम्हाला सकारात्मक एक भूमिका घेतलेली आहे की ज्यांनी हे कुठं केलेलं आहे किंवा ज्यांनी घोषणा दिलेली आहे चुकीचे काम ज्यांनी केलेलं आहे त्यांच्यावर ते सक्त कारवाई करणार आहेत त्यांनी आश्वासन दिल्यामुळं सदरचं आम्ही समस्त मुस्लिम समाजाचे आमचे जेवढे माझे बांधव आहेत माझे लहान बंधू आहेत कार्यकर्ते आहेत सध्याला शांत बसलेले आहेत परंतु मला प्रशासनाला एक विनंती आहे वारंवार हे घटना का घडत आहे नगरमध्ये नगरमध्ये हे वारंवार घटना का घडत आहे कारण याला याच्या माग मास्टर माइंड कोण आहे याचा मी शोध घेणं फार आवश्यक आहे कारण हे वारंवार घटना जे घडत आहे त्याच्यामुळे शहराचं वातावरण हा दूषित होत आहे दूषित करणार वातावरण जे दूषित करत आहे अशा लोकांना तुम्ही कठोर कठोर कारवाई करावी कारण कोणी नंतर याच्या नंतर असं कोणी का उद्भवणार नाही की पुढे येणार नाही आक्षेप आहे की ज्या ज्यावेळेस जे धार्मिक मिरवणूक निघत असतात आणि आपला भारत देश हा सर्व धर्म समभावाचा आहे आम्ही सर्व धर्मांचा मान राखणार आहोत आम्हाला कोणत्याही धर्माविषयी दोष नाही आहे परंतु सर्व सण उत्सव साजरा करत असताना सर्व धर्मांचा सन्मान प्रत्येकाने ठेवला पाहिजे हे आमची समस्त मुस्लिम समाजाची मागणी आहे परंतु परवा दिवशीच्या मिरवणुकीमध्ये दहा टक्के फक्त पाच टक्के समाज जे कंटक आहेत सर्व समाज चांगला आहे मी समाजाला दोष देणार माणसं नव्हतं आम्ही पण याच्यातलेच पाच दहा टक्के जे लोक आहेत हा वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करत आहे या यामध्ये यांनी काय चुकीचे बॅनर लावलेले ला आहेत यामध्ये त्यांनी फार बॅनरबाजी बॅनरबाजीमध्ये इतक्या वाईट पद्धतीने लिहिलेलं आहे की त्याचा आम्ही इथे उल्लेख करू शकत नाही कारण हा विषय इंटरनॅशनल दर्जाचा होऊ शकतो कारण मुस्लिम राष्ट्रांनी जर याच्यात हस्तक्षेप केला तर आम्ही आम्हाला बी आमचा भारताचा प्रेम आहे त्याच्यामुळे आम्ही संयमाची भूमिका सध्याला तरी घेतलेली आहे पोलीस प्रशासन काय कारवाई करतो आम्ही दोन दिवस वाट पाहणार आहोत त्याच्यानंतर आम्ही आमची भूमिका करणार पोलीस प्रशासनाचं काम आहे कोण आहे काय आरोप म्हणजे कसं आहे जे कोणी असेल त्याच्यावर तर कारवाई शंभर टक्के होणार आहे आणि आम्हीच नब नाव घ्यायचं मग आम्हीच पोलीस डिपार्टमेंट होऊ शकतो ना पण आम्हाला ते करायचं नाही प्रशासनाचं काम आहे ते प्रशासन त्याच्या शंभर टक्के कारवाई करणार त्यांच्यावर प्रशासन त्याचा शोध करेल हे आमचं काम नाही ते प्रशासन स्वत करणार आम्हाला अपेक्षा आहे आम्हाला संविधानावर पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर कठोर कठोर कारवाई होईल असं आम्हाला वाटतंय आणि आम्हाला अपेक्षा आहे की आणि तो भाई